जवळजवळ आम्हाला 2 तास या ठिकाणी झाले आणि या 2 तासाच्या कालावधीमध्ये या ठिकाणी इथले संस्कार, स्वामीमय, स्वामींच्या भक्तीचं या ठिकाणी भक्तिमय वातावरण जणू या ठिकाणी प्रति अक्कलकोट स्वामी समर्थभूमी या ठिकाणी आम्हाला कुठेतरी असं जाणवलं की आपण अक्कलकोटमध्ये आहोत. हा भक्तिमय आनंद आम्हाला सोहळा या ठिकाणी आनंद घेता आला, अनुभवता आला. खरोखर आम्ही दोघेही बुवा या ठिकाणी अशा पवित्र धार्मिक कार्यक्रमामध्ये आम्हाला भजन करण्याची सुसंधी मिळते, हे आमचं आम्ही परमभाग्य समजतो. बुवानी जसं मग सांगितलं की त्यांच्या भजनामध्ये, दोघांच्याही भजनामध्ये केव्हाही स्वामी येऊ शकतात. आता त्यांच्या भजनामध्ये जर स्वामी येत असतील, आपल्या भजनामध्ये या ठिकाणी येत असेल तर आपल्याला पण स्वामींचं नामस्मरण भजनातून केलंच पाहिजे. म्हणून मी जास्तीत जास्त स्वामींची गाणी, स्वामी समर्थांची गाणी या भजनामध्ये आजच्या माझ्या बारीमध्ये घेता येतील असा प्रयत्न करेन. कारण महाराज मगाशी म्हणाले, आपण ज्यावेळी महाप्रसाद करत होतो त्यावेळी महाराज म्हणाले, ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी. ज्या स्थानामध्ये, ज्या पवित्र भूमीमध्ये आलो, ज्याच्या दरबारामध्ये आलो, ज्याच्या दर्शनासाठी आलो, त्यांचं नामस्मरण करणं हे माझं परमभाग्य समजतो आम्ही दोन्ही बुवाई. तर खरोखर आजची ही जरी 20-20 जरी आमने सामने बारी असली तरी भक्तिमय वातावरणामध्ये अगदी चांगली भजनं होतील आणि भजनातून बोध घेता येईल भाविकांना, अशा प्रकारचा आम्ही प्रयत्न करू. तर सुरुवातीपासून जवळजवळ शेवटपर्यंत स्वामींची गाणी घेण्याचा प्रयत्न करणार आहे मी.
साधा रे साधा रे साधा रे साधा रे. सा आणि धा, सा पेटीमधला धा मृदुंगातला, पखवाज मधला धा आणि नामस्मरण, सांगड बांधारे भक्तीची, अशा प्रकारचं भजनाचं सादरीकरण. साधा रे साधा रे साधा रे साधा रे साधा रे स्वामी नाम तुम्ही साधा रे, स्वामी नाम तुम्ही साधा रे, स्वामी नाम तुम्ही साधा. साधा रे साधा रे साधा रे स्वामी नाम तुम्ही साधा रे. सा सा रे ग म म ध ला धा मृदुंगातला, सा सा रे ग म म ध ला धा मृदुंगातला, मृदुंगातला. सा सा रे ग म म ध ला धा मृदुंगातला, सा सा रे ग म म ध ला धा मृदुंगातला. साधा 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 स्वामी नाम तुम्ही साधा रे, साधा. पनी सा सा नि सा नि ध प म म प नि नि ध सा नि ध प म ग प नि सा नि रे सा नि ध प म म प नि नि ध प नि सा.
पणिसा पणिसा स्वामी नाम तुम्ही साधा रे. सा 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 रे नि सा ध नि प ध नि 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 सा ध नि प ध म प सा रे नि सा ध नि प ध नि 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 सा ध नि प ध प नि सा सा प नि सा सा प नि सा सा प नि सा प नि सा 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 सा स्वामी नाम तुम्ही साधा रे. साधा रे. गरे सा गरे सा गरे सा गरे सा नि सा रे रे सा नि रे सा नि रे सा नि रे ध नि सा गरे सा गरे सा गरे सा गरे सा नि सा रे प ध नि सा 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 ध नि सा प ध नि सा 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 ध नि सा प ध नि सा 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 ध नि सा ध नि सा ध नि सा स्वामी नाम तुम्ही साधा रे. साधा रे. सप्तस्वरांची घेऊन साथ, सप्तस्वरांची घेऊन साथ, सप्तस्वरांची आळवा स्वामी समर्थ, आळवा स्वामी समर्थ. मृदुंगाच्या ऐकून नादा, मृदुंगाच्या ऐकून नादा, तल्लीन व्हावे स्वामी नाम छंदा, तल्लीन व्हावे स्वामी नाम छंदा.
साधा रे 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 स्वामी नाम तुम्ही साधा रे, स्वामी नाम तुम्ही साधा रे, स्वामी नाम तुम्ही साधा साधा साधा.